हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची eKYC याबद्दल लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आताही प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. जरी आदिती तटकरे मॅमने त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना भाष्य केलेले आहे की ज्या बहिणींकडे पती नसेल, ज्या बहिणींकडे वडील नसेल, त्यांचा प्रश्न आम्ही आता सॉल्व्ह करणार आहे, त्यांना सर्टिफिकेट अपलोड करण्याचं ऑप्शन देणार आहे. पण असंख्य लाडक्या बहिणींनी युट्यूबचे व्हिडिओ बघून काय केलं, चुकीची eKYC केली. म्हणजेच काय, त्यांनी त्यांच्या नातेवाईकांचा आधार क्रमांक जोडून eKYC केले, तर आता त्या बहिणींचं काय होणार? सोबतच ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे त्या बहिणींचं काय होणार? ज्या बहिणींना OTP येत नाही त्या बहिणींचं काय होणार? ज्या बहिणींकडे OTP असून म्हणजे कागदपत्र असून सुद्धा त्यांचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही त्यांचं काय होणार आहे? बघा लाडक्या बहिणींनो, मी कधीच तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. युट्यूबचे प्रत्येक व्हिडिओ बघा, की प्रत्येक व्हिडिओ छानून बघा, मी तुम्हाला कधीच सांगितलं नाही की नातेवाईकांचा आधार कार्ड टाका. अनेक महाराष्ट्रातील युट्यूबर्स म्हणतात की बाबा हे सगळं त्यांनी केलं, त्यांच्या मागणी म्हणून केलं, काही फोटो किट दाखवते, काहीच झालेलं नाही आहे. लाडक्या बहिणींनो, फक्त आणि फक्त हे तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. सरकारला माहित आहे की लाडक्या बहिणींना जर नाराज केलं तर पुढल्या इलेक्शनमध्ये आम्ही जिंकू शकणार नाही, म्हणून लाडक्या बहिणींनो हे तुमच्यामुळे शक्य झालं आहे, बाकी कोणाहीच मुळे शक्य झालेलं नाही आहे. मग तुम्ही विचार करा, काही चुकीच्या युट्यूबरची तुम्ही व्हिडिओ बघून काय केला, eKYC complete केली, नातेवाईकांचा आधार क्रमांक देऊन तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण केली, मग आता तुमचा लाभ बंद होणार का? हाही प्रश्न अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आहे. सगळेच युट्यूबर म्हणतात बाबा माझ्यामुळे झालं, माझ्यामुळे झालं. मी म्हणतो तुमच्यामुळेच झालं, मान्य आहे आम्हाला, पण तुम्ही याही प्रश्नांना उचलून धरा. प्रत्येक युट्यूबर्सला मागणी आहे माझी, प्रत्येक युट्यूबर्सला, प्रत्येक व्यक्तींनी या व्हिडिओला बघावं आणि महाराष्ट्रातील ज्या बहिणींकडे पती नाही आहेत, वडील नाही आहेत, यांच्यासाठी सरकारने ऑप्शन दिलेले आहेत. पण ज्या बहिणींकडे काय नाही आहेत, ज्यांचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही, ज्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, ज्यांचा OTP येत नाही आहे, त्याचबरोबर ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे, 70% बहिणी अशा आहेत की त्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही आहे, त्या बहिणींनी नेमकं काय करावं याबद्दल व्हिडिओ बनवून सरकारपर्यंत तुमचा संदेश पोहोचवा, अन्यथा तुमचा भाऊ म्हणून घेण्याचा काहीही अर्थ नाही. मी या ठिकाणी डायरेक्टली म्हणतो. तर लाडक्या बहिणींनो, चला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही तुमच्या नातेवाईकांचा आधार क्रमांक देऊन eKYC केली असेल तर तुमचा लाभ बंद होणार का? ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही त्यांचा लाभ बंद होणार का? सगळं व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण लाडक्या बहिणींनो या ठिकाणी जे मुद्दे आहे, जी मागणी करायला पाहिजे तीच या ठिकाणी केली जाते. बाकी कोणत्याही मागण्या, चुकीच्या मागण्या आपण करत नाही, कोणाचे फोटो दाखवत नाही, सगळंच तुम्हाला सविस्तर या ठिकाणी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देतो. बघा लाडक्या बहिणींनो, आता प्रश्न होता तुमच्या मनामध्ये, ज्या बहिणींकडे पती नाही, ज्या बहिणींकडे वडील नाही, ज्या बहिणी अनाथ आहे, यांचे प्रश्न सुटणार, कारण आदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलं की आम्ही वेबसाईट जी आहे ती अपडेट करतोय, मान्य करा तुम्ही अपडेट, बरोबर. सेकंड OTPचा प्रॉब्लेम आमचा दूर झाला. म्हणजेच काय, आता अपलोड करायचे आपल्याला डॉक्युमेंट. ज्या बहिणींकडे पती नसेल त्यांनी पतीचं अपलोड करा, ज्या बहिणींकडे अविवाहित बहिणी असेल त्यांनी वडिलांचं करा. आता सर्टिफिकेट नसेल तर मग काय करायचं? ज्या बहिणींकडे सर्टिफिकेटच नाही आहे, पती नाही आहे, वडील नाही आहे, पतींची डेथ झाली आहे, वडिलांची डेथ झाली आहे, पतीपासून विभक्त राहतात, अनाथ बहिणी आहे, यांच्याकडे जर सर्टिफिकेट नसेल तर या बहिणींनी काय करावं हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. 2 दिवसात सर्टिफिकेट निघणार नाही, म्हणून ज्या बहिणींकडनं पॉसिबल होतं त्यांनी लवकरात लवकर सर्टिफिकेट काढून घ्यावं. पण ज्या बहिणींना सर्टिफिकेट नाही आहे, त्या काढूच शकत नाहीये, पैशाच्या अभावी म्हणा किंवा कोणत्या कारणास्तव म्हणा काढूच शकत नाहीये. तर अशा बहिणींनी काय करावं सांगू तुम्हाला, तर अशा बहिणींसाठी सरकारनेच काहीतरी ऑप्शन उपलब्ध करून देणं कंपल्सरी आहे, जिथे ते डॉक्युमेंट अपलोड करायचं असेल त्या ठिकाणी. मग ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही, अशा असंख्य बहिणी आहे, अशाही लाखो बहिणी आहे की ज्या मोबाईलच वापरत नाही. त्या मोबाईल वापरत असेल तर पती मोबाईल वापरत नाही, पती वापरत असेल तर त्या बहिणी मोबाईल वापरत नाही, आधार लिंक नाही आहे. अशा बहिणींची eKYC कशी होणार? आणि याच तर बहिणीला पैशाची गरज होती, याच बहिणीला काय होती, पैशाची गरज आहे, कारण की त्या गोरगरीबीन बहिणी आहे म्हणून त्या मोबाईल वापरू शकत नाही. मग अशा बहिणींनी काय करावं? त्यानंतर ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही त्या बहिणींनी सुद्धा काय करावं, हाही प्रश्न उपस्थित आहे. त्यानंतर OTP येत नाही. मला असं वाटतं की ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, कारण की वेबसाईट अपडेट होईल आणि OTPचा प्रॉब्लेम सुद्धा दूर केला जाईल. पण प्रॉब्लेम राहिलेला आता मोबाईल नाही अशा बहिणींचा, पतीकडे नाही आहे किंवा त्यांच्याकडे नाही, या बहिणींचं काय, हाही प्रश्न महाराष्ट्रातील सगळ्याच युट्यूबर्सनी सरकारकडे विचारायला पाहिजे आणि मागणी करायला पाहिजे. ते नाही की 4,500 रुपये भेटणार, आम्ही eKYC प्रक्रिया मुदतवाढ देणार. अरे सरकार देणारच आहे, त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की काय सांगितलेलं आहे की जे पूरग्रस्त परिस्थिती आहे या भागामध्ये आम्ही वाढून देणारच आहे 15 दिवस. त्यानंतर त्यांनी हे सांगितलं आहे की जर लाडक्या बहिणींची eKYC जर झाली नाही तर आम्ही सुद्धा ते 18 तारखेपर्यंत आम्ही तेही वाढून देणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, हे सगळं करणारच आहे, कारण त्यांना माहिती आहे की लाडक्या बहिणींना जर नाराज केलं तर आपल्याला पुढच्या इलेक्शनमध्ये निवडून येता येणार नाही. ते करतीलच, फक्त ते वेळ करताय, वेळामुळे आपण त्यांना मागणी करतो. पण लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, तुम्हा सर्वांना माझी मागणी आहे की अंतकरणातून मागणी आहे की ज्या बहिणी खरंच गोरगरिबीनी आहे त्यांचा आवाज आपण उठवायला पाहिजे, बरोबर. आणि I hope तुम्ही या ठिकाणी मला सहमत असाल आणि प्रत्येक युट्यूबर्स या ठिकाणी अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवून सरकारपर्यंत आवाज उठवेल. बघा इथे अनेक लाडक्या बहिणींकडनं मेसेज आले होते कमेंट बॉक्समध्ये, म्हणून मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. हाफ KYC केली तर चालेल का? येस, काही भाऊ सांगत होते की हाफ KYC करू नका, तुम्हाला तिथेच ऑप्शन येणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघून बघा, मी नाव नाही सांगत लाडक्या बहिणी, तुम्ही व्हिडिओ बघा लोकांचे. आणि आज काय म्हणताय, आज म्हणताय, मी स्वतः व्हिडिओ बघितले, आज काय म्हणताय, हाफ KYC करा. मी तुम्हाला पहिल्या दिवशीपासून बघत सांगत आहे, हाफ KYC करा म्हणजे करा. हाफ KYC केल्यानंतर जो सेकंड OTPचा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे, म्हणजेच काय अपलोडचं ऑप्शन येणार आहे. मी किती दिवसापासून सांगतोय हाफ KYC करा, पण काही लोक म्हणताय की नाही हाफ KYC करू नका, आज म्हणताय करा. आणि त्या ठिकाणी लाखो व्ह्यूज असतात आणि आपल्या व्हिडिओला फक्त 2-3 हजार व्ह्यूज असतात. लाडक्या बहिणींनो, परिवर्तन ही समय का नियम आहे, परिवर्तन व्हायलाच पाहिजे आणि हे फक्त तुम्ही करू शकता. बघा, डेथ सर्टिफिकेट नसेल तर मग काय करावे? करायचे सर आमच्याकडे वडीलचे डेथ सर्टिफिकेट नाही, मग अपलोड करायचे काय? हा प्रश्न या लाडक्या बहिणीने विचारला. तर मी या लाडक्या बहिणीला म्हणतो, जर पॉसिबल झाला तुम्ही लवकरात लवकर डेथ सर्टिफिकेट काढून ठेवा, अन्यथा हे सरकार आहे ना काहीही करणार नाहीये, एडिटचं ऑप्शन देणार नाही, तुम्हाला म्हणतील KYC नंतर करा, बरोबर. सर माझ्याकडे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र नाही, वडिलांचे आहे, तर मग काय करावे? आता ही बहीण बघा काय म्हणते, पतीचे नाही म्हणते, आता रिसेंटली डेथ झाली असेल तर अशा बहिणींनी वडिलांचं प्रमाणपत्र जोडलं तरी चालेल, कारण की पती नाही आहे आणि त्यांचं जोडू शकत नाही, तर मग तुम्ही वडिलांचं जोडा. जर पॉसिबल होत असेल तर तुम्ही पतीचं डाउनलोड करू शकता किंवा पतीचं लवकरात लवकर मिळू शकता, तर तुम्ही लवकर पतीचं घेऊन घ्या.
खूप जणांकडून पहिला पर्याय निवडताना होय नाही मध्ये नाही निवडलं गेलं, यांचे पैसे बंद होतील का? पैसे बंद होणार नाही, सरकार पडताळणी करून तुमचे ते बघणार आहे. मग अशाही बहिणींचे त्यांना एडिटचं ऑप्शन मिळणार का, असेही काही प्रश्न उपस्थित करणं आता अनिवार्य आहे. नाहीतर हे सरकार माहिती तुम्हाला जसं जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरवतं बहिणींना, लाखो बहिणींना, तसंच आताही करू शकते. बघा त्याच्यानंतर दिलाय, सर मी माझ्या भावाचा आधार नंबर टाकून eKYC केली, पण पेपरवरून ही बातमी वाचून आता काय होणार? म्हणजे ज्या बहिणींनी पेपरमध्ये वाचलं आणि आपली eKYC पूर्ण केली, बरोबर, त्या बहिणीनेच कमेंटमध्ये सांगितलं त्यावर व्हिडिओ बनवा, बऱ्याच महिलांची भावाचा आधार क्रमांक किंवा बहिणीचा किंवा आईचा टाकून हे केलेली आहे, बरोबर. अशाही बहिणींनी आता काय करावं हाच प्रश्न मी आता सरकारपुढे उचलवत आहे. त्याच्यानंतर माझी eKYC मुलाच्या आधार कार्डवर झाली. बघा लाडक्या बहिणींनो, विथ प्रूफ सहित मी तुम्हाला गोष्टी दाखवतोय की माझी eKYC मुलांच्या आधार कार्डवर झाली, तर मग या बहिणींनी काय करावं? आता या बहिणींकडे ऑप्शन नाही आहे. माझ्याकडून चूक झाली आहे दादा, बाकीच्या लोकांनी सांगितले भावाचे आधार कार्ड जोडा म्हणे, वडील नाही पती नाही, तर eKYC ला. म्हणजे तुम्हीच विचार करा लाडक्या बहिणींनो, या बहिणीची सुद्धा eKYC केली आहे, तिने चुकीचा व्हिडिओ बघितला आणि चुकीच्या व्हिडिओच्या माध्यमातून eKYC केली. मला काल पर्सनली एका बहिणीचा मेसेज आला, त्या बहिणीने सांगितलं मी माझी eKYC केली, माझ्या मुलीची eKYC केली आणि 100-100 रुपये दिले, बरोबर. मुलीच्या वेळेस मी माझा आधार क्रमांक दिला आणि माझ्या वेळेस मी मुलीचा आधार क्रमांक दिला, 200 रुपये त्यांचे पाण्यात गेले का? हाही प्रश्न उपस्थित करणं गरजेचं आहे बरं लाडक्या भावांनो, महाराष्ट्रातील तुम्ही सगळेच लाडके भाऊ, हा प्रश्न गरजेचा आहे. मग आता हे एडिटचं ऑप्शन कुठे येणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला हाफ KYC करून ठेवायची आहे, बघा तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणींनो. बघा ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला गेला, तुमच्या समोर अशा पद्धतीचं वेबपेज तयार येईल. त्याच्यानंतर तुम्ही या बॉक्समध्ये क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा पहिलंच वेबपेज ओपन होईल तुमच्यासमोर. इथे दिलेला लाभार्थी आधार क्रमांक, म्हणजे इथे तुमचा आधार क्रमांक टाका, इथे हा कॅप्चा कोड टाका, टाकल्यानंतर मी सहमत आहे वर टिक करा. मी सहमत आहे वर टिक केल्यानंतर OTP send करा, OTP send करा, बरोबर. जर अशा पद्धतीचे काही एरर्स आले तर काही घाबरू नका, 2-3 वेळा रिफ्रेश करा, 100% येईल म्हणजे येईल. त्याच्यानंतर तुम्हाला जो OTP येईल, तर इथे अनेक बहिणी काय करतात, OTP आलाच नाही म्हणून वेट न करता लगेच काय करतात, रिफ्रेश करतात पेजला. असं करू नका, 10 मिनिट वेट करा. किती मिनिट वेट करायचं तुम्हाला? 10 मिनिट वेट करायचा आहे. आणि वेट त्याच्यामध्ये जर OTP आला तर OTP टाका आणि पुढे जा. आता बघा लाडक्या बहिणीनं, तुम्हाला इथे एडिटचं ऑप्शन येणार म्हणजे येणार याच बॉक्समध्ये. हे बघा मी तुम्हाला सांगतो, याच बॉक्समध्ये एडिटचं ऑप्शन येणार. तुम्हाला काय करायचं आहे, इथे पती आणि वडिलांचं नाव स्वतः टाकायचं आहे, इथे पती आणि वडिलांचं नाव स्वतः टाकायचं आहे आणि तुमच्याकडे असलेलं डॉक्युमेंट या ठिकाणी काय करायचं आहे, अपलोड करायचं. डॉक्युमेंट अपलोड केलं, मग तुम्हाला तुमची कास्ट निवडायची आहे, कास्ट निवडायची आहे आणि जिथे जे प्रश्न दिलेले आहे दोन, या प्रश्नांचं होय होय करायचं आहे की निवृत्त वेतन घेत नाही आणि माझ्या कुटुंबामध्ये एक अविवाहित आणि एक विवाहित महिला लाभ घेत आहे, म्हणजे 2 असतील तर होय करा, 2 पेक्षा जास्त असतील तर तुम्ही या ठिकाणी नाही करा. मग इथे काय, खरी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी तुमच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल, मग सबमिट करा.
झालं. मग अशा पद्धतीने तुमची बघा लाडक्या बहिणीनो हाफ KYC म्हणजे तुमचा पहिला आधार क्रमांक तुमचा OTP टाकलात म्हणजे तुमची हाफ KYC complete होईल. आणि जेव्हा आता सरकार सेकंड OTPचा तुम्हाला इश्यू देणार आहे किंवा सेकंड OTPचा जो प्रॉब्लेम आहे तो दुरुस्त केला जाणार आहे, तर त्यावेळेस या ठिकाणी तुम्ही टाकून ते दुरुस्त करू शकता. पण ज्या बहिणींची आता eKYC झालेली आहे त्यांनी भावाचा किंवा ताईचा आधार क्रमांक दिलेला आहे, तर मी सरकारकडे माझ्या बहिणींचीच मागणी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. मी फक्त माध्यम बनवतो आहे, मी माझ्यामुळे काहीच होणार नाही आहे, फक्त लाडकी बहिणींच्याच प्रयत्नांमुळे होणार आहे. तर या बहिणींसाठी सुद्धा एडिटचं ऑप्शन द्यावं. त्यांच्याकडे सगळेच डॉक्युमेंट आहे, त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, त्यांच्याकडे सगळ्या पात्र निकषांमध्ये बसतात. तर अशा बहिणींची जी eKYC आता रखडलेली जाईल किंवा त्यांनी पूर्ण केलेली आहे पण चुकीची झालेली आहे, त्या बहिणींचा लाभ बंद करावा नाही सरकारने, हीच मागणी करतो. कारण हे सरकारने लेट केलेलं आहे. या भीतीपायीच लाडक्या बहिणींनी काय केलं, मुलीचा, भावाचा, आईचा आधार क्रमांक करून ती eKYC जोडली. आणि ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे त्या बहिणींना सुद्धा मुदतवाढ द्यावी की लवकरात लवकर त्या सर्टिफिकेट कळेल आणि त्याच्या माध्यमातून आपली eKYC complete करेल. तर लाडक्या बहिणींनो प्रत्येक बहिणीपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, कारण ज्या ठिकाणी तुम्हाला क्वालिटी आणि ऑथेंटिक माहिती दिली जातं त्यालाच तुम्ही बघत चला. कारण चुकीची माहिती देऊन चुकीचे eKYC करणं आणि आपला लाभ बंद करून घेणं हे अयोग्य आहे असं मला वाटतं. आता बघूयात किती बहिणी या व्हिडिओला बघतात आणि किती बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवतात. आता तुमचं काम आहे. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.